अगदी सोप्या पद्धतीने घरच्या साहित्यात आज आपण पाहणार आहोत Dal khichdi recipe. पहा मस्त यावर तूप टाकलेले आहे आणि मस्त आता या प्रकारे सर्व करायचे आहे. चला तर मग आता पटकन रेसिपीला सुरुवात करणार आहोत आपण. इथे पहा मी वरण आणि भात आपण जसे दरवेळेस प्रकारे बनवतो त्या प्रकारे बनवून घेतलेला आहे. भात आणि साधं वरण मी इथे बनवून घेतलेलं आहे. दाल खिचडीसाठी आपल्याला भात आणि हे साधं वरण लागणार आहे. इथे पहा मी एक कांदा मोठा छान कापून घेतलेला आहे, टोमॅटो कापलेला आहे, हिरवी मिरची बारीक कापून घेतलेली आहे आणि कोथिंबीर आहे. लगेच आता आपण दाल खिचडी झटपट बनवायला घेऊया. तर पहा इथे कढई ठेवलेली आहे मी. छान दोन ते तीन चमचे ह्यामध्ये तेल घालायचं आहे. तेल मध्यम गरम झालं की ह्यामध्ये घालायचं एक चमचा जिरे आणि अर्धा चमचा मोहरी. आणि जिरे आणि मोहरी छान फुलले की ह्यामध्ये घालायचा आवडीनुसार कढीपत्ता. कढीपत्त्याची पाने तुम्ही इथे तोडूनही घालू शकता. लगेच आपण ह्यामध्ये बारीक कट केलेली हिरवी मिरची घालून घेऊयात. ही मिरची अवश्य ह्यामध्ये घालायची, खूप छान टेस्ट येते अशी कापून मिरची घातल्यानंतर. छान आता आपल्याला मिरची आणि सर्व साहित्य ह्यामध्ये परतून घ्यायचे आहे. त्यानंतर ह्यामध्ये आपण घालूया एक चमचा आलं लसूण पेस्ट. आलं लसूण पेस्ट माझ्याकडे तयार केलेली असते पंधरा दिवसाची, तीच इथे मी झटपट बनवण्यासाठी वापरणार आहे. आलं लसूण पेस्ट घालताना गॅस नेहमी मंद आचेवर ठेवायचा आणि छान आता आलं लसूण पेस्ट मी यामध्ये परतून घेतलेली आहे. त्यानंतर आता ह्यामध्ये आपण कांदा आणि टोमॅटो घालणार आहोत कट केलेला. कांदा आणि टोमॅटो लवकर मऊ होण्यासाठी ह्यामध्ये मी चिमूटभर मीठ घातलेलं आहे. आता छान कांदा टोमॅटो परतून घ्यायचा आहे आपल्याला. कांदा टोमॅटो घातल्यानंतर तुम्हाला जर तेल ह्यामध्ये थोडे कमी वाटले तर तुम्ही थोडेसे तेल ह्यामध्ये घालू शकता. पाच मिनिट परतल्यानंतर इथे पहा छान कांदा टोमॅटो मऊ झालेला आहे. आता ह्यामध्ये सुके मसाले घालूयात. पाव चमचा हळद घातलेली आहे मी ह्यामध्ये, एक चमचा लाल मिरची पावडर घालायची, चवीनुसार मीठ घातलेले आहे आणि छान परत एकदा आपण हे परतून घेणार आहोत. सुके मसाले इथे आपण अगदी कमी वापरले आहेत कारण आपण ऑलरेडी हिरवी मिरची यामध्ये कापून घातलेली आहे. आता पहा यामध्ये मी घालते छान भरपूर अशी कोथिंबीर. कोथिंबीर अवश्य घालावी दाल खिचडीमध्ये, खूप छान टेस्ट येते कोथिंबीरने. त्यानंतर अर्धा चमचा यामध्ये मी गरम मसाला घालून घेते. तुम्हाला कितपत तिखट हवे आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये मसाल्याचे प्रमाण कमी जास्त करू शकता. तर पहा छान आता मी हे सर्व परतून घेतलेलं आहे. मस्त तेल सुटलेलं आहे याला. असं तेल सुटलं की आता ह्यामध्ये मी घालून घेते लगेच वरण, आपण जे बनवले होते साधे वरण. अगदी झटपट होणारी आणि सिंपल अशी रेसिपी आहे, नक्की करून पहा, खूप छान लागते ही Dal khichdi recipe. तर पहा त्याच पातेल्यात थोडेसे पाणी घालून मी यामध्ये टाकून घेतलेले आहे. वरण आता मसाल्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचे आहे. वरण घातल्यानंतर छान आपल्याला हे मध्यम गॅसवर वरण गरम करून घ्यायचं आहे.
वरण थोडंसं गरम झालं की मी ह्यामध्ये लगेच भात घालून घेणार आहे. तर तुम्ही इथे कोणत्याही तांदळाचा भात बनवू शकता, पण चिकट तांदूळ ज्याचा आपला भात जो चिकट तयार होतो तो तांदूळ तुम्ही इथे वापरला तर बेटर राहील. आता पहा छान आपल्याला भात या वरणामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. ही रेसिपी तुम्हाला थोडी जरी आवडली तरी तुम्हाला लगेच चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. तर पहा इथे मी छान भात यामध्ये मिक्स करून घेतलेला आहे. आता यामध्ये अर्धा ते पाऊण ग्लास पाणी घालून घ्यायचं आहे. भाताच्या क्वालिटीनुसार किंवा प्रकारानुसार तुम्हाला इथे पाणी कमी जास्त लागू शकते, अंदाज घेऊन तुम्ही यामध्ये पाणी घाला. तर मी इथे पहा छान सर्व मिक्स करून घेतलेलं आहे. पाच ते दहा मिनटं छान आता आपण हे सर्व शिजवून घेणार आहोत. तर इथे शक्यतो दाल खिचडी बनवताना चिकट भाताचा वापर करावा किंवा कणी भाताचा वापर करावा, त्याची दाल खिचडी खूप छान तयार होते. तर इथे मी वाडा कोलम तांदूळ वापरला आहे दाल खिचडी बनवण्यासाठी. मध्यम गॅसवर पहा आता छान प्रकारे याला उकळी येत आहे. गॅस आता मंद करून आपल्याला पाच ते दहा मिनिट ही खिचडी छान शिजवून घ्यायची आहे. खूप झटपट होणारी आणि पौष्टिक अशी रेसिपी आहे, नक्की एकदा बनवून पहा. तुमच्याकडे जर भात आणि वरण उरलेला असेल तर त्यापासूनही तुम्ही ही रेसिपी बनवू शकता, खूप छान लागते. मीठ आपण आधी घातलेलं आहे, पण नंतर अंदाज घेऊन जर कमी वाटलं मीठ तर तुम्ही यामध्ये घालू शकता. आता पहा छान मिक्स करून घ्यायचं आहे. इथे पहा छान आपली खिचडी शिजलेली. गॅस बंद करूया. आता पहा छान कोथिंबीर ह्यावर घातलेली आहे आणि आपण ह्यावर एक ते दीड चमचा छान गावरान तूप घालणार आहोत आणि या खिचडी सर्व करायला खूप छान झालेली आहे. त्याबरोबरच चॅनेल देखील सबस्क्राईब करून घ्या.